नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले सात माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.